देवा आता तरी पाव देवा, एक तरी गिरायक येऊ दे. एक महिना झाला एक गिरायक नाही आला दुकानात. असं पोटापाण्याचा प्रश्न आहे, थोडा तर विचार कर देवा माझा, थोडा तर विचार कर, थोडंसं एक तरी गिरायक येऊ दे फक्त. म्हणून बकरा कापी देवा, एकच अगरबत्ती महिनाभर झाले लावत आहो, आता तरी विचार कर. कोणीतरी देवा आला एक बकरा. आत्ता पाय फक्त एवढी मदत कर, थोडीशी मदत कर. याला इथपर्यंत येऊ दे, याला कसं कापतो का नाही आता पाहतच राह, फक्त थोडीशी मदत कर माझी. हा काय देवा. ए भाऊ इकडे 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 इकडे. अ भाऊ हो तुले तुलेच का तुलेच म्हणता, इकडे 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 इकडून इकडून असं आहे, ये इकडून इकडून ये. अगं तुलेच आवाज देता का मी? इकडे ये ना का, कुठे चालला सगळं उन्हामध्ये? ये इकडे बस, ये तर बस, ये पाणी गिनी पे, थोडंसं बस, आराम कर. कुठे उन्हामध्ये हिंडशील मरशीन बिरशीन एवढ्या उन्हामध्ये?
काय झालं बाई?
कोणतं हिंडते का एवढ्या उन्हामध्ये का मरशीन बिरशीन? किती ऊन आहे पाय ना. हा काय जीवाकडे पाय, लहानसा जीवन एवढ्या उन्हामध्ये एवढा पिऊन हिंडत आहे.
मजा आया.
जर पाणी गिनी पे, जर पाणी पे.
कोणतं पाणी दिली बाई? साजरावाले पाणी नाही का तुझ्याकडं?
कोणतं पाणी देऊ तुला? बिसलेरीचं पाणी दिले, पुन्हा कोणतं पाणी पाहिजे?
मडक्यातलं पाणी होते.
अरे गिऱ्हाईक करायला का का ना का लागते रे बापा देवा. इकडे इकडे तुला गोष्ट सांगतो, इकडे नाही का. आता आलास त्यालाच काही घेऊन जा. काही लागते का तुला? काही वस्तू बिस्तू कोणती लागते का? काय आठवण कर, काय पण विचार कर, काही देऊ का?
छत्री आहे बाई,
छत्री आत्ता आत्ता छत्री हिवाळ्यात कोण का उन्हा हिवाळ्यामध्ये छत्री वापरते?
मले पाहिजे. तुझं काय जात आहे का? तू विकायला बसले पाहिजे दुकानात टाकून. तुझ्या बापाचे पैसे का माझे पैसे? कष्टाची कमाई, माझ्या कष्टाची कमाई हो. असेल तर दे, आता जातो आता.
नाही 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 आहे आहे
आहे का दाखव.
आहे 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 देतो, थांब थांब. हे इकडे मागं पाय, हे छत्र्या ठेवणार इकडे मागं. तुला जे आवडते ते सांग, घेऊन जा.
हम्म. बाई तुला एक विचारू का?
हा कोणती पाहिजे तुला सांग, लेडीज पाहिजे जेंट्स पाहिजे?
सांगतो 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 पहिलं मला पाहू. मला सांग, हा छत्र्यानं त्या छत्र्या अलग अलग काऊन ठेवला बाई?
हे लेडीज वे, हे जेंट्स वे.
म्हणजे
ते पोरी वापरते, शाळेच्या पोरी, बाया वापरते लहान छत्र्या, हा मोठ्या छत्र्या जेंट्ससाठी, माणसांसाठी असं.
हम्म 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 मला एक सांग बाई, तुझं लग्न झालं?
हा. हो.
नवरा आहे ना?
हो.
तुम्ही नवरा बायको एकत्र राहता की अलग अलग राहता?
हे काय विचारतेस का तू? तू छत्री घ्यायची का नाही?
अरे अख्खा देश बोंबलत, अख्खा देश बोंबलत आहे, अख्खी सरकार बोंबलत आहे, स्त्री पुरुष समानता, स्त्री पुरुष समानता. लाज वाटायला पाहिजे, शरम वाटायला पाहिजे. तुम्ही लेडीज अलग केले ना, जेंट्स अलग केले, काही वाटते की नाही? अरे अख्खा देश बोंबलत आहे. तुम्ही दोघं नवरा बायको एकत्र राहता ना बाई? तुम्ही घरामध्ये जेव्हा बाई ना माणूस एकत्र राहू शकत, इथे का तुम्ही भेदभाव करता? आणि तुम्ही सरकारला बोंबलता की भेदभाव करता? अरे अख्खा सरकार बोंबलत आहे स्त्री पुरुष समानता, तुम्ही ते भेदभाव चालवले.
तू का हो का एवढा सांगतेस का? छत्री घे म्हणलो तुले, काही म्हणलो का वाईट?
तर पाहिजे म्हणलो ना.
तू कोणती पाहिजे ते सांग ना का तुले.
कितीच्या?
शंभर रुपये, शंभर रुपये, शंभर शंभर एक छत्री.
अ? एक छत्री नाही परवडत, नाही परवडत
शंभरचे नाईन्टी पे तेच भाऊ. शंभर का लगेच झाले का तुले?
मला, छत्री नाही परवडत.
मग का परवडते तुले?
एक एक गोष्ट सांगू, जास्त बोलत नाही.
हा सांग. बरं सांग सांग.
हा, ऐंशी रुपयाला देते,
हो. शंभरला काय फरक पडतो? वीस रुपये कायले कमी करतेस का? कायले कमी करतेस? शंभर का बोध झाले का तुले? शंभर शंभरला नेलं का?
ऐंशीला देताय का?
का ऐंशी दे दे दे, शंभर दे.
मला नाही परवडत, मला नाही परवडत.
अगं असे शंभर पोट, असे शंभर पोट नाही जाय भाऊ, दे ना का शंभर.
तू धंदा करायला दुकान चालवताय ना बाई तू? कोणत्याही गिऱ्हाईक कसा म्हणणारच आहे.
हा
ऐंशी रुपयाला जर छत्री देत असशील तर दे, नाही तुम्ही जाऊ.
बरं घेऊन जा ऐंशीले. काय कोणाला सांगू बिंगू नको.
हां हां
ऐंशीले देतो हं. ऐंशी रुपयाला देतो तुला छत्री, कोणाला सांगू बिंगू नको.
हां
हा दे ना मग आता ऐंशी.
ऐंशी
हो
पाय. कोणाला सांगायचं नाही ना? खरं कमी किमतीत घेतो म्हणून सांगायचं नाही ना?
नाही अरे तू आपला माणूस म्हणून सांगतो का तुले ऐंशीला देता? अरे तू गावभर सांगशील तर मला तोटा नाही करशील का?
बरं, कोणाला सांगायचं नाही, आपला माणूस हो ना?
नाही. हो.
पन्नास रुपयाला देतो,
हे का हो का वीस रुपये कमी करून तू पन्नास वर आलास?
कोणाला सांगायचं नाही.
नको.
पन्नास पन्नास पन्नासले मला पाहिजे.
अगं आता ऐंशी वर आला होता, पन्नास वर गेला होता. पन्नास ऐंशी दे, ऐंशी दे, जाऊ दे. तुझी नाही ना माझी नाही, ऐंशी देऊन टाक.
पन्नास रुपयाले देत असेल तर मी आता घेतो, नाही तर मी जातो.
एक भेटला गेले. अगं अगं पन्नास ले, अगं पन्नास ले कसं का? साठ बरं, साठ दे, जास्त नको, साठ दे.
मला भाव नाही करतायत बाई. पन्नास रुपयाले देत असेल तर दे, मला पन्नासच्या वर परवडत नाही. जाऊ का मी?
नाही का मला परवडच नाही भाऊ पन्नास रुपयाले.
पण मी जातो मग,
पहली फुर्सत में निकल.
नाही का, नाही परवडे.
मी खरं जातो, जातो मग मी.
हो जा जा जा, हो जा जा, नाही परवड जा. अगं इकडे, अगं इकडे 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 इकडे.
हम्म.
किती म्हणलास?
पन्नास पन्नास पन्नास.
पाय आता सकाळ सकाळचा गिरायक हो, पहिला बोवणीचा गिरायक होस माझा, मला पन्नासले द्यायला तयार झालो.
हम्म. हम्म.
पाय कोणाला सांगू बिंगू नको.
हम्म.
पाय आता तू होस म्हणून तर आपला माणूस होस म्हणून देतो, पण कोणाला सांगू नको.
हम्म. हम्म.
घेऊन जा पन्नास, दे पन्नास रुपये दे.
बोनीचा गिरायक ना मी?
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
हम्म? रोज सामान घेतो बाई तुझ्या दुकानातून, माझ्या घरचे तुझ्या दुकानातून सामान घेते. हा, विसरू नका.
हो
आता तू म्हणले मी बोनीचा गिरायक हो.
हो
हा, पहिला गिरायक हो सकाळ सकाळचा.
हो.
हा, तीस रुपयाला देतो?
शाबाश बेटा.
वीस रुपयाला.
आता पन्नास म्हणलास, शंभरले सांगलो, ऐंशीवर आलास, हा मग पन्नासवर आलास, आता तीसवर आलास.
हम्म. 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 हम्म.
हा घेशील तर गिऱ्हाईक नको घेऊ, जाय नाही देत जाय, जाय जाय नाही देत जा, जाय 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 नाही देत जा.
हम्म. मी जातो, मी खरंच जाईल. पाय
का नाटक करतेस का? शंभर तर तीसवर आलास तू. चांगला देतो आपला माणूस म्हणलो का, चांगला गिऱ्हाईक आला म्हणलो पहिला मी तीस पन्नास द्यायला तयार झालो.
मला सा- तेवढं नको सांगू, तीस रुपयाला मला परवडत नाही. तीस रुपयाला मी घेतो. तू म्हणली बाबा बाई मला बोलवली तिथून, असे कसं नाही परवडत?
अगं मला परवडली तर पाहिजे का तीस रुपयाले?
जातो मग
जा जा, हो जा, नाही देत जा, नाही देत जा, जा जा, जाऊ दे जे झाले ते.
मी, खरंच जाईल, मी खरंच जाईल मग. जातो जातो.
अगं भाऊ इकडे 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 इकडे. का का म्हणलास का म्हणलास भाऊ?
का का झाला?
मस्त जोक मारा रे या हस रे.
आता तुला तीसले देणार नव्हतो, माझ्या घराजवळचा होस, रोज इथून जाणं येणं करते, तुला ओळखीचा होस माझ्या, आणि एक तर पहिला गिरायक होस माझा, तोही बोवणीचा, म्हणून तुला तीसले द्यायला तयार झालो.
हम्म. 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 हम्म.
आता पाय आता माझ्या पोटावर पाय नको देऊ, तीस रुपये दे आणि घेऊन जायचं तुझे.
हम्म. घराचा माणूस ना मी, घराजवळचा म्हणजे बायको ओळखते ना बाई तुले?
हा हा
हा,
क्यों बे ओवर एक्टिंग करता है साला?
वीस रुपयाला देते का? वीस रुपयाला.
असं कर भाऊ, तुझे नाही ना माझंही नाही, जाऊ दे ना, तू फुकटच घेऊन जाय.
हम्म. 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 फुकट म्हणजे का रस्त्यावर पडलो का मी? का भिकारी समजता का तुम्हाला? हा नाही, तू मला भिकारी समजता का?
अगं तसं न गा,
फुकट म्हणजे का मी रस्त्यात इकडं भिकारी समजून मला का तू फुकट नेतो म्हणता का? पै- पैसे नाही आहेत का माझ्याकडे? पैसे नाही म्हणताय? किती पैसे पाहिजे? फुकट देतो म्हणजे का भिकारी समजता का पाहिजे तुम्हाला? हा, भिकारी समजता का? का रस्त्यावरचा माणूस हो का मी? मला आले गेला समजते का तू? खानदानी माणूस हो, खानदानी. पैसा पैसा.
अगा तसं बिसं काही नव्हे.
हम्म.
आता जवळचा माणूस होस, ओळखीचा होस, आता का देतेस वीस रुपये?
हम्म. हम्म. हम्म.
जाऊ दे ना, नको देऊ, घेऊन जा, अशीच घेऊन जा ना का, अशीच घेऊन जाय, अशीच घेऊन जाय, माझ्याकडून देतो मी, अशीच घेऊन जाय.
हम्म. हम्म. खरंच फुकट?
हो खरंच अशीच घेऊन जाय, फुकट घेऊन जाय, पक्का पाय.
पक्का? पाय मजाक तर नाही करता?
हो मग तू अजिबात मजाक नाही करत, घेऊन जा.
खरंच फुकट नेऊ ना?
हो हो फुकट.
असं काय म्हणाला, एक नको देऊ, दोन दे ना.
हा हा तुझ्या आईच्या गावात निघतेस का नाही तू? चल होय होय तिकडे, होय होय तिकडे, होय.